या गावच्या यात्रेला अध्यक्ष अनिल शेठ पडवळ असतील, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक अण्णासाहेब पडवळ, त्यानंतर सुदामराव पडवळ असतील, अक्षय सोलाट, त्याचप्रमाणे यादवराव चासकर, हे सगळे आता भरपूर आहे, सगळे आवटे मंडळी असतील, सगळे माझे मामा सासऱ्यांचं गाव, सर्वांचं मामाचं गाव असल्या कारणानं प्रत्येक वर्षी यात्रेला म्हणा, तुमचा माळूंचा पोळा, तुमचे कुस्त्यांचा आखाडा, या प्रत्येक गोष्टीत मी नेहमीच अगत्यपूर्वक येत असते आणि मलाही बोलवलं जातं, कारण इथले नातेवाईक असल्या कारणानं या गावची यात्रा हा एक माझा आनंदाचा क्षण असतो. त्याचप्रमाणे आता हा जो बैलगाड्यांचा घाट कालपासून चालू झाला आहे, हा बैलगाडा शौकीन बैलगाडा मालकांचा आनंदाचा खेळ, त्यामध्ये मी व्यत्यय आणू इच्छित नाही. त्यामुळे हा तुमचा खेळ आनंदाने चालावा, अशीच परंपरा वर्षानुवर्ष टिकून राहावी आणि आपला हा शेतकरी बांधवाचा बैलगाड्याचा शर्यतीचा खेळ हा उत्तरोत्तर चालावा आणि सर्व बैलगाडा शौकीन आणि बैलगाडा मालक तसेच यात्रा कमिटी या महाळुंगे गावचे सर्व ग्रामस्थ यांना या यात्रेच्या निमित्ताने मी स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या नात्याने सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई, आपण या ठिकाणी आला, सगळ्यांना संबोधित केलं, अभिनंदन.